श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडं का असू नये? तर त्याचं उत्तर की ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीत यमद्वितीयेला यमाचं पूजन हे केलं जातं, तेव्हा दक्षिणेला आपण दिवा लावतो, त्यामुळं दिव्याची वात ही दक्षिणेकडं नसावी. दुसरा प्रश्न असा की स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? त्याचं उत्तर, तुळस ही सौभाग्य देणारी आहे, म्हणून स्त्रियांनी केव्हाही तुळस तोडू नये. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? उत्तर, ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी आपल्याला टोपी काढावी लागते. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? त्याचं उत्तर असं आहे की शिवसूत्र आहे महादेवाचं. रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. पुढचा प्रश्न, एकाच घरामध्ये 2 शिवलिंग, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी गणपती व 2 शंख पूजेस का पूजू नये? त्याचं उत्तर, प्रत्येक गोष्टीत एक तत्व असतं. आई बाप 2 होऊ शकत नाहीत, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. पुढचा प्रश्न, सहावा प्रश्न असा आहे की गायत्री मंत्र आसनावर बसून जपावा, रस्त्यातून जाता येता किंवा गाडीतून का जपू नये? त्याचं उत्तर असं आहे की हा मंत्र राज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखात साधत नाही, त्यामुळं मंत्रजपाचे फळ आपल्याला मिळत नाही म्हणून. पुढचा प्रश्न, शाळीग्राम पुजायचे ते सम पुजावेत, मात्र समानमध्ये 2 का पूजू नयेत? त्याचं उत्तर, शाळीग्राम हा स्वयंभू आहे, हे विष्णूचं प्रतीक आहे व 2 पूजले तर कर्त्याला उद्वेग, कलह प्राप्त होतो म्हणून. पुढचा प्रश्न असा आहे की निरंजनात तूप आणि तेल कधीही एकत्र का घालू नये? त्याचं उत्तर, तूप हे सत्व तत्व व निर्गुण आहे व तेल हे रज तत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तम तत्व वाढेल आणि राक्षसी संकटे येतील म्हणून.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की देवदेवतांच्या मूर्तीची वा फोटोची तोंड कधीही दक्षिणेकडं किंवा एकमेकांसमोर का करू नयेत? त्याचं उत्तर असं आहे की त्यांच्या तेजाच्या लहरी, स्पंदनं ही समोर फेकली जातात आणि त्यामुळं शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. पुढचा प्रश्न आहे की विष्णूच्या मस्तकावर वाहिलेलं फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? त्याचं उत्तर असं आहे की फुलं ही देवतांची पवित्र असतात. विष्णुतत्व व चैतन्य त्या फुलांमध्ये येतं आणि ते शक्ती स्वरूप होतं आणि ही शक्ती आपल्याला सहन होऊ शकत नाही म्हणून. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की शिवमंदिरामध्ये झांज, सूर्यमंदिरामध्ये शंख व देवी मंदिरामध्ये बासरी का वाजवू नये? त्याचं उत्तर असं आहे की शिवाच्या तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून. तसंच सूर्य हा अग्नितत्वाचा आहे आणि शंखनाद ही अग्नितत्वाचा आहे आणि दोन्ही शक्ती एकरूप झाल्यावर रजकणांचं घर्षण होतं, सूक्ष्म ज्वाळांची निर्मिती होते आणि त्यामुळं दाह निर्माण होतो म्हणून. त्याच पद्धतीनं देवी मंदिरामध्ये बासरी ही नाद पोकळी निर्माण होतो. शक्तितत्व ह्या नादात पोकळीत राहत नाही, ती हिरण्यगर्भा आहे, ती प्रसूती वैराग्य आहे म्हणून. त्यानंतर पुढचा 12वा प्रश्न आहे की आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरींचं बंधन हे झालेलं असतं आणि ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते फळ मिळतं व साधनेत त्या आसनावर त्या व्यक्तीला आळस येतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 13वा की देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावेत? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की हाताची पाची बोटं ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा हा आत्मा, तर्जनी म्हणजे पितर आणि मध्यम म्हणजे स्वतः, अनामिका देव, करंगळी म्हणजे ऋषी. म्हणूनच देवांना गंध लावण्यासाठी देवबोटानेच लावावेत. त्यानंतरचा पुढचा 14वा प्रश्न आहे की समईत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषमवाती का असाव्यात, सम का असू नये? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळतं व सात्विक लहरी या प्रस्थापित करतं म्हणून. त्यानंतरचा पुढचा आपला प्रश्न आहे 15वा की अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पितरांना त्यामुळं दोष लागतो म्हणून अंगावर कधीही फाटलेला कपडा हा शिवू नये. 16वा प्रश्न असा आहे की उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की उंबरा हा मुळातच बसण्यासाठी नाही आहे. तिथं सर्व तीर्थ बसतात. तिथं घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने तिला व्यास येतो आणि त्यामुळे अपशकून घडतो म्हणून, आणि असं घडल्यास पाणी शिंपडावं, म्हणून उंबऱ्यावर कधीही बसू नये. 17वा प्रश्न असा आहे की निजलेल्या माणसाला का ओलांडून जाऊ नये? निजलेल्या आणि झोपलेल्या माणसाला ओलांडून का जाऊ नये? तर झोपलेला हा शव असतो आणि शव म्हणजेच शिव असतो म्हणून. पुढचा प्रश्न असा आहे की मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की प्रेत प्रेतच राहतं, म्हणजे पिशाच्च योनीत जातं. जर का मांजरांनी प्रेत ओलांडलं तर त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की 19वा की रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नये किंवा दुसऱ्यांना का देऊ नये? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की याच्यात करणी तत्व आहे, आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून. त्यानंतरचा आपला पुढचा प्रश्न आहे 20वा की सायंकाळी केर का काढू नये? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की लक्ष्मीला ते आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू यामुळं निघून जाते व अलक्ष्मीला हे सगळं आवडतं, कारण तिन्ही सांज ही घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. 21वा प्रश्न असा की रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की शव म्हणजेच शिव, त्यामुळंच आपण रस्त्यात दिसल्यास प्रेताला नमस्कार करतो. 22वा प्रश्न असा आहे की कुणाच्या घरातून परत निघताना जातो असं न म्हणता येतो असं का म्हणावं? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की येणं घडत नाही आपल्याला, नाहीतर कायमचं जाणं होतं, त्यामुळं आपण असं म्हणायचं नाही आहे. 23वा प्रश्न असा आहे की एका हातानं देवाला नमस्कार का करू नये? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही, म्हणूनच आपल्याला एका हातानं देवाला नमस्कार नाही करायचा.